नमस्कार मंडळी, तुमच्यासाठी आज एक नवीन पदार्थ घेऊन आलेले आहे, लॅपशी. चला तर मग पदार्थ बघून घेऊया. चला तर मग आपण लॅपशीसाठी काय काय साहित्य लागणार आहे ते बघून घेऊया. हा एक वाटी रवा आहे लॅपशीचा मोठा, हा एक वाटी गूळ, हे खोबऱ्याचे तुकडे करून घेतले आहेत, ओलं खोबरं आहे, वेलची पावडर, थोडं खिसलेलं खोबरं, बदामाचे काप, हे खारीक जरा किसून घेतलेली आहे आणि तूप. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया आपण. हे पहा, मी गॅसवर कुकर ठेवून घेते, त्यात आपण तूप टाकून घेऊया. तूप गरम होऊन देऊया. इकडे मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. तूप तापलेलं आहे, मी त्यात लॅपशीचा रवा टाकून घेत आहे आणि तुपात लालसर होईपर्यंत भाजून घेते. हा मस्त असा गुलाबी रंगावर भाजलेला आहे. आपण यामध्ये आता गरम पाणी टाकून घेऊया. हे पहा, हे सगळं ओतून घेते मी पाणी. आता यामध्ये आपण हा गूळ टाकून घेऊया. हे बदामाचे तुकडे, हे खोबऱ्याचे तुकडे, वेलची पावडर, आणि हे हा खोबऱ्याचा किस केलेला आहे. हा मी थोडा वरून टाकाय ठेवते, बारीक बारीक केलेली ते पण टाकत आहे. खारीक टाकल्यामुळे टेस्ट खूप छान येते आणि चिमटभर मीठ टाकून घेत आहे. हे आता मी हे हलवून घेते.
आणि ह्याला आपण आता 2 शिट्ट्या देऊन घेऊ. आता मी झाकण लावून घेते आता. ते 2 शिट्ट्या देऊन घेऊया आपण. हे बघा, कुकर गार झालेला आहे. आता आपण हे काढून घेऊया. हे पहा, मस्त अशी आपली लापशी शिजलेली आहे, मस्त दिसते, वास छान यायला लागलेला आहे. 2 मिनिटासाठी आपण ह्याला गॅसवर ठेवून देऊया. गॅस पेटवून घेते. आणि ह्यामध्ये मी आता दूध टाकून घेते. तुम्हाला आवडत असेल तर दुधाबरोबर खा, नाही तर अशीही खाल्ली तरी चांगली लागते. आणि वरून जराशी तूप टाकून घेते. झाली आपली लापशी तयार. आपण काढून घेऊया आता वाटीमध्ये. खाण्यासाठी तयार आहे मस्त अशी लापशी. हे पहा, खाण्यासाठी रेडी आहे आपली लापशी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.